Welcome back to our channel. आज आम्ही करत आहात south indian dosa. तर त्यासाठी आपण घेतलेले आहे बटाटे, ऑलमोस्ट एक आठ ते नऊ बटाटे घेतलेले आहेत. आपण आता याला कुकरमध्ये टाकलं आहे आणि आपण याला आता प्रॉपर चार ते पाच शिट्ट्या देऊन त्याला व्यवस्थित शिजवणार आहे बटाट्याच्या भाजीसाठी. चला आता आपण आता स्टार्ट करूया. चला तर आपले आता बटाटे मस्त शिजलेले आहेत. आता त्याच्यानंतर आपण बाकीचं सगळं जे आहे याच्यात टाकणार आहे भाजी आणि याच्यामध्ये सगळं हे रेडी करून ठेवलेलं आहे. पाच ते सात मिनिटात आपली पूर्ण भाजी व्यवस्थित छान रेडी होईल जाईल. त्याच्या आधी आपल्याला काढायचं आहे हे बटाट्याच्या वरचं पूर्ण, हे पूर्ण बटाट्याच्या वरचं काढून घ्यायचं आहे आणि त्याला साफ करून आपल्याला पूर्ण आता भाजी आपण काय आता याची बटाट्याची साल पूर्ण काढून घेतोय. गरम गरम आहेत एकदम मस्त. आता काय करतोय आम्ही, हे बटाट्याचे वरचे साल काढलेले आहे त्याच्यात असं मस्त आता कट करतोय त्रिकोण चौकोनमध्ये असे एकदम तुम्हाला जसे हवे तसे. त्यासाठी आपण चाकून याला कट केलेला आहे आणि आपण आता जे आहे कढई जी आहे गरम करायला ठेवलेली आहे भाजी करण्यासाठी. तर आपण आता कढई मस्त छान गरम झालेली आहे. आपण आता अर्धी वाटी तेल टाकतो याच्यामध्ये भाजी करण्यासाठी, बटाट्याची भाजी करण्यासाठी. थोडंसं अजून जास्त. चला आता आपण तेल मस्त छान गरम झालेलं आहे आणि आपण याच्यात टाकतोय जिरे आणि मोहरी. वा वा. याच्यात आता टाकतोय आम्ही उडदाची डाळ. त्याच्यानंतर आम्ही टाकतोय याच्यात कांदे. थोडंसं फ्राय करून घ्या मस्त. आणि त्याच्यानंतर आम्ही टाकतोय कांदे. कांदे जेवढे टाकाल तेवढे चांगले बटाट्याची भाजीसाठी, मस्त छान चव लागते त्याच्याने. थोडंसं जे फ्राय करून घ्या, लालसर कांदे होईपर्यंत थोडंसं त्याला फ्राय करा, जेणेकरून भाजीची टेस्ट चांगली येते. त्याच्यानंतर टाकतो एक कढीपत्ता. वा वा वा. त्याच्यानंतर टाकतोय आम्ही मिरचीचं पेस्ट.
आता मस्त छान फ्राय करून घ्या, एकदम पूर्ण मिक्स करून घ्या पूर्ण. छान मस्त जे आहे लालसर झालेला आहे कांदा आपण आता याच्यामध्ये टाकतोय. त्याच्यानंतर आम्ही ॲड करतोय थोडंसं अद्रक, बारीक एकदम बारीक वाटून अद्रक टाकलेली आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आम्ही टाकतो याच्यात एक चम्मच हळद, एक ते दीड चम्मच हळद, कारण की आम्ही जे खाणारे आहेत खूप जास्त जण आहेत आम्ही आज, त्यासाठी एक ते दीड चम्मच हळद. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. आता मेन आपलं येणार आहे बटाट्याची भाजी ॲड करतोय आपण आता याच्यात, मस्त एकदम छान. आता सगळं आपलं झालेलं आहे, बस आपल्याला भाजी पाच ते दहा मिनिटात आपली जी आहे भाजी रेडी होणार आहे. त्याच्या आधी आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा जो मसाला आणि बाकी सगळं आपण पदार्थ याच्यात टाकलेले आहेत, सगळं मिक्स करून घेतलं तर मग चव एकदम भाजीला खूप छान येते एकदम. थोडीशी जी आहे आपण साखर टाकतोय, अर्धा अर्धा चम्मचच्या वरती जास्त साखर टाकायची नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही टाकतोय याच्यामध्ये कोथिंबीर. ओ कोथिंबीर तुम्ही जेवढी जास्त टाकाल ना त्या तेवढे चांगलं आहे, कारण की चव खूप छान येते त्याच्याने कोथिंबीरने. तर आपण आता आपण स्टार्ट करतोय आता चटणीसाठी. चटणीसाठी घेतलेलं आहे फुटाणे दोन वाटी, त्याच्यानंतर मिरचीचं पेस्ट घेतलेलं आहे, त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे खोबरं, खोबरं थोडंसं बारीक चिरून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर आपण कूट घेतलेलं आहे आणि नंतर घेतलेलं आहे लसूण. तर चला आता आपण स्टार्ट करूया. आणि कोथिंबीर इथं घेतलेली आहे. मीनवाईल चटणी करताना मस्त एकदम छान जी आहे भाजी एकदम मस्त छान झालेली आहे. हे सगळं मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे एक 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 सगळं आपण आधी टाकलेलं आहे खोबरं, खोबऱ्यानंतर जिरा टाकणार आहे आणि बाकीचं सगळं जे आतमध्ये घेतलेलं आहे ताटामध्ये ते पूर्ण हळूहळू सगळं याच्यात मिक्सरमध्ये मिक्स करून घेणार आहे चटणीसाठी. शेंगदाण्याचं कूट टाकतोय आम्ही आता. त्याच्यानंतर टाकतोय लसूण, मिरचीचं पेस्ट, फुटाणे, हे एवढं सगळं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. आता हे आपण काय केलेलं आहे, सगळं आपण मिक्सरमध्ये टाकलेलं आहे. आता ॲड करतोय आपण कोथिंबीर आणि थोडंसं जे आहे मीठ ॲड करतोय त्याच्यामध्ये चवीसाठी. हे मीठ मातेश्री इथं ॲड करा तुम्ही, चवीनुसार मीठ एकदम छान. थोडंसं जे आहे आधी थोडंसं पाणी टाका त्याच्यामध्ये, म्हणजे जेणेकरून छान व्यवस्थित मिक्सरमध्ये छान मिक्स होईल पूर्ण.
तर अशा प्रकारे जे आहे आपली चटणी जी आहे मस्त रेडी झालेली आहे. आणि याच्यामध्ये आपण थोडंसं जे आहे चिंचेचं पाणी टाकतोय आपण, का तर याच्याने खूप जास्त छान चव येते अजून त्यासाठी. तर आता अशी अशा प्रकारे आपली चटणी मिक्सरमध्ये झालेली आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आपण टाकतोय फोडणी. फोडणीसाठी आपण मस्त एकदम फोडणीसाठी घेतलेलं आहे, मोस्टली तडक्यासाठी घेतलेलं आहे. आपण आता याच्यात जिरे मोहरे आणि जिरे आणि मोहरी टाकू आणि त्याच्यानंतर तेल टाकू आणि मस्त तडका देऊ याला. आपला जो तडका आहे तो रेडी झालेला आहे आणि त्याच्यावरती आपण आता चटणीमध्ये टाकतोय आता. वा वा वा. तर जे आहे आपली चटणी छान जी आहे रेडी झालेली आहे आणि आपला आपली भाजी पण एकदम छान रेडी झालेली आहे मस्त एकदम. तर आपण आता डोशासाठी रेडी करतोय. डोसाचा तवा ठेवलेला आहे गॅसवरती. आपण आता डोसा रेडी करू. तर आपलं जे आहे पीठ छान एकदम फुगलेलं आहे डोशासाठी मस्त एकदम. आपण आता टाकतोय याच्यावरती डोसा. आपला डोसा रेडी होणार आहे. तर आपण आता डोसा रेडी करू आपण. चल चलो, छान मस्त गोल डोसा एकदम खरपूस डोसा आपण रेडी करणार आहे त्याच्याने. त्याच्यावरतून आपण मस्त एक चम्मच तेल टाकतोय. तर आपला डोसा जो आहे एकदम छान रेडी झालेला आहे, एकदम छान मस्त एकदम खुसखुशीत डोसा. आपण आता प्लेटमध्ये काढू याच्यात आणि आपण मी तुम्हाला प्लेटिंग करून दाखवतो आपला डोसा आणि ही भाजी जी आहे कशी झालेली आहे आणि प्लस आपण चटणी जी केलेली आहे ते पण आपण एका प्लेटमध्ये काढून आपण दाखवतो तुम्हाला. तर चला आपलं जे आहे डोसा, भाजी आणि चटणी रेडी झालेली आहे. मस्त आपण त्याला प्लेट केली, प्लेटिंगमध्ये काढलेलं आहे आणि प्लेटिंग केलेलं आहे याच्यात छानपैकी. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण डिश जी आहे ती रेडी झालेली आहे. तर आता व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. तर व्हिडिओ आपल्याला आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.